सांगलीत मद्य विक्रेत्यांची बैठक नियमभंग केल्यास कठोर कारवाईचा इशारा सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिका हद्दीतील विक्री तसेच खाद्यपेय विक्रेता आस्थापना चालक मालकांची बैठक माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे घेण्यात आली या बैठकीस खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनचे चा अध्यक्ष श्री लहू भडेकर सचिव श्री रमेश शेट्टी व उपाध्यक्ष श्री मिलिंद खिलारे यांनी उपस्थित राहून आस्थापना चालकांना भेडसावणाऱ्या अडचणी मांडल्या यावेळी माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी मद्यविक्री आस्थापनामध्ये शिस्त व कायदा सुव्यवस्थेचे पालन करण्यासाठी काही महत्त्वाचे निर्देश दिले ते पुढील प्रमाणे एकवीस वर्षांखालील व्यक्तींना मद्यविक्री करू नये आस्थापनेचा अनुन्ञप्ती क्रमांक स्पष्टपणे दिसेल अशा ठिकाणी लावावा आणि परवाना वेळेवर नूतनीकरण करावा जिल्ह्यात अवैध मद्य विक्रीमुळे गंभीर गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे त्यामुळे फक्त वैध परवाना धारण करणाऱ्यांनाच मद्यविक्री करावी आस्थापना परिसरात विनापरवाना मद्यपान अथवा उघड्यावर मद्यपान झाल्यास संबंधित आस्थापना चालकावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल अशा प्रकारांची माहिती तात्काळ पोलीस विभागास कळवावी आस्थापनेत प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी करावी हत्यारे घेऊन येणाऱ्यांना प्रवेश देऊ नये गरजेनुसार सुरक्षा रक्षक नेमावेत आस्थापनेचा प्रवेश व निगमनाचा एकच मार्ग ठेवावा आस्थापना परिसर सी सी टी व्ही निगराणीखाली ठेवावा व यंत्रणा कायम कार्यरत ठेवावी विशेषतः वाईन शॉपमध्ये मोठ्या प्रमाणात मद्य विक्री न करता नियमांनुसारच विक्री करावी निवडणूक काळात नियम निवडणूक काळात नियमभंगास विशेष मनाई असल्याचेही सांगण्यात आले या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा उपविभा बा... उपविभागीय पोलीस अधिकारी मुख्यालय संजय गोरे तसेच मिरज शहर कुपवाड एम आय डी सी गांधी चौक सांगली शहर संजय नगर व विश्रामाबाग पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते